नमस्कार, MAVAL 24 तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यातील साजगावचा हा सुका मच्छी आणि बोंबलाचा बाजार हा प्रसिद्ध आहे. महाराष्ट्रभरातनं मच्छी खाणारे या ठिकाणी सुकी मच्छी घेण्यासाठी येत असतात. तर सुकी मच्छी विक्री करणाऱ्या या मावशी आहेत. काय नाव तुमचं आणि काय सांगाल या बाजाराबद्दल?
हं?
हा, नाव काय तुमचं?
माझे नाव विठाबाई कोळी.
बरं, किती वर्षापासून ह्या बाजारला येत आहे आणि आता आज 9वा दिवस आहे, तर काय प्रतिसाद?
खूप वर्ष झाली, खूप. काय बोलते, पावसात जायला आम्ही त्या थकलो, हे केलं, नुकसान झाली आणि धंदे नाही एवढे पॉवरफुल. मासली मिळत नाही, मासली खूप महाग आहे. मग गिराक विचार करतो, एवढा भाव आमच्याकडे बी तर एवढ्या भावाने भेटतो, आम्ही कसं नेणार? मग हा.
बरं, आता यामध्ये ह्या माशांचे भाव सांगा बरं, काय कुठला मासा आहे, हा कोणता आहे?
ही बोंबील आहे, हा 600 रुपये किलो आहे.
हा हा
काय हा 600 रुपये किलो आहे.
हा हा
ही कर्दी आहे, ही कर्दी 500 रुपये किलो आहे.
हा
वाकट आहे, वाकट 600 आहे, ती 500 देतो आम्ही.
हा
ही बारीक बोंबली आहे, ती 400 रुपये किलो लावतो आम्ही.
हा हा
ही सुकट आहे, ही सुकट आम्ही 400 रुपये किलो.
हा
हा, हे बोंबील 500 रुपये किलो आहे, 450 देतो.
हा.
तरी गिराक विचार करतो, ही सुकट 500 रुपये किलो आहे, ती सुकट 400 रुपये किलो आहे.
बरं, आणि हे
हे सोडे 2000 किलो.
2000 रुपये तर या ठिकाणी ग्राहकांचा प्रतिसाद आहे. काय नाव तुमचं आणि काय सांगाल या साजगावचा जी सुकी मच्छी आहे या मच्छीच्या बाबतीमध्ये आणि कधीपासून तुम्ही या बाजारला येत आहे?
40 वर्ष झाले. म्हणजे माझ्या मते मला तरी आता मी 20-25 वर्षापासून पाहते. सुक्या मच्छीचा बाजार भरतो इथे आणि होलसेल दरात मच्छी मिळते.
हा, काय तुमच्यामध्ये काय आता सध्या जी काही मच्छी मार्केट आहे काय स्थिती आहे,
सध्या म्हणजे पावसामुळे खूप आता थोडे म्हणजे नुकसान पण झाले, त्याच्यामुळे महागाई वाढलेली आहे, महाग झाली मच्छी.
किती टक्क्यांनी महाग झाले काय?
तरी आता बरेच रेट वाढलेले आहेत.
हा
आता मेन म्हणजे कसं आहे, आम्हाला जिथून होलसेलमध्ये मिळायची ना मच्छी, तिथेच आता मेन महाग झालेले आहे.
हा,
आता पहिले बोंबील जागेवरती म्हणजे तिथे मिळायची 300 रुपये किलो, तर तिथे 400 450 रुपये किलो मिळतात. मग आता इथं विकणार कशा आम्ही, असं आहे ना, असं आहे. म्हणून त्यामुळे मच्छी महाग झाले थोडी.
बरं, आज 9वा दिवस आहे, तर तुम्ही किती दिवस एकूण बाजार असतो हा?
15 दिवसाची यात्रा असते.
तर हे सुके मासे जो बोंबलाचा बाजार म्हणून या ठिकाणी जे प्रसिद्धी असते, आता काही या ठिकाणी नागरिक आहेत, काय सांगाल या यात्रेबद्दल? काय नाव तुमचं?
माझं नाव राम सावंत.
हा, काय सांगाल, कसा वाटला काय?
बाजार मस्त आहे तसा, बाहेरच्यांपेक्षा म्हणजे सस्ता बाजार आहे.
हा हा, काय नाव तुमचं? बाजारात आलात?
वर्षा सावंत.
हा, काय बाजार कसं वाटलं?
चांगला आहे बाजार, मस्त आहे.
तर या सुके माशाबरोबर बैल बाजार पण या ठिकाणी असतो. हा साजगावचा जो बाजार आहे या बाजारामध्ये सर्वाधिक जे आहे ते खारवलेले मासे या ठिकाणी आहेत. आता या मावशीकडनं आम्ही जाणून घेतोय, ही खारवलेली मासे आहेत. काय नाव मावशी तुमचं आणि या माशाबद्दल माहिती सांगा बरं.
माझा देवता नाव आहे.
हा, बरं, हे कोणते मासे आहेत आणि बनवण्याची पद्धत कशी, एवढे मिठामध्ये आहे ते?
ते मिठामध्ये आहेत ना, छोटे पीस करून गरम पाण्यात टाकायचे आणि साफ धुवून बनवायचे.
बरं, कोणते मासे आहेत, नाव सांगा यांचे.
सुरमई आहे, कुपा आहे, तारमासा आहे, बांगडा आहे, टोल मासा आहे, करली आहे.
बरं, हे खारवलेले मासे जे आहेत हे बनवण्याची पद्धत कशी असते काय?
कांद्यावर बनवायचे ते, कांद्याच्या फोडणीवर बनवायचे, गरम पाण्यात धुवून करायचे आणि कांद्यावर बनवायचे.
बरं, आता हा साजगावचा बाजार आहे, हा रायगड जिल्ह्यामधला, कसा प्रतिसाद आहे ग्राहकांचा?
गिराक आहे, गिराक आहे, आज थोडाफार आहे, कमी आहे गिराक.
तर हे खारवलेले आहेत, हे मिठामध्ये मासे जे आहेत हे मिठामधले मासे आहेत. त्यानंतर हे सुके मासे आहेत, यामध्ये ग्राहक खरेदीसाठी येत असतात. तर
250 दे, 250.
काय खरेदी केलं?
बोंबील सुकट.
बर, काय साजगावचा हा माशाचा बाजार जो आहे हा प्रसिद्ध आहे. महाराष्ट्रामधनं मासे खाणारी लोक येतात. काय वैशिष्ट्य म्हणजे ताजे सुकवलेले मासे असतात, काय असतात, रेटच्या बाबतीत काय सांगाल?
हा?
रेट भाव कसा असतो माशाचा?
भाव आता 100 रुपये पाव किलो आहे सुकट.
तर मोठी मोठी या ठिकाणी दुकानं आहेत. ज्या बाजूला बघाव त्या बाजूला या ठिकाणी ही मच्छीमारी आहे. हा.
काय भाषण देऊ बोंबील
बर, काय सांगाल, तुमच्याकडे कोणकोणते सुके मासे आहेत आणि हा, काय नाव नाव काय?
सगळे बोंबील आहे. कविता.
बर, कधीपासून या बाजारला येत आहे?
आता आम्हाला किती वर्ष झाले, किती वर्ष झाले, 60-70 वर्ष झाले.
बर, काय या बाजारामध्ये महाराष्ट्रातून ग्राहक खरेदीसाठी येतात, रेट रेट
यायला येतात इथं. सुकट मच्छी.
बर, तर इकडं बाबा.
बोला बाबा.
हा, काय नाव तुमचं?
बलिराम राम बहिरा.
बर, किती वर्षापासून येत आहे या बाजारामध्ये?
जवळजवळ मला आता 60 वर्ष झाले असतील, 60, 5, 70.
बाबा, टीव्हीला दिसणार आहे, नीट बोल.
हा, 60-70.
बर, 60-70 वर्षापासून हे कोळी बांधव या ठिकाणी मासे विक्रीसाठी येतात आणि हा लोणावळ्यापासून जवळच असलेला हा साजगावचा मच्छी बाजार आहे. त्यामध्ये हे घरगुती दैनंदिन वापराच्या वस्तू आहेत. यानंतर या ठिकाणी हे हत्यार आहेत इथं आणि बाजूला जे आहेत ते पाळणे. काय सांगाल बाजाराबद्दल? काय नाव तुमचं? बाजाराबद्दल काय सांगाल?
एक मी पहिल्यांदाच आलो या बाजारामध्ये, परंतु छान वाटतंय. एक म्हणजे एवढं सुकी मासळी बघून बरं वाटतंय.
तर प्रत्येक या ठिकाणी जे मच्छी खाणारे जे ग्राहक आहेत या ठिकाणी येऊन खरेदी करतात आणि प्रत्येक दुकानावर या ठिकाणी सर्वाधिक आहे ते सुके बोंबील प्रसिद्ध आहेत. तर हे ग्राहक आहेत या ठिकाणी. तर बरेच मोठी दुकानं या ठिकाणी थाटलेली आहेत. हा, काय सांगाल या बाजाराविषयी? काय नाव तुमचं?
माझं नाव परेश वास्कर.
हा.
हा बाजार आपण गेल्या 50-60 वर्षापासून चालू आहे, आमच्या आजी वडिलांपासून.
हा
ही यात्रा जी आहे ही बोंबल्या विठोबाची यात्रा म्हणून प्रसिद्ध आहे.
हा.
तर या यात्रेमध्ये बैल बाजार तसेच मच्छी मार्केट, खेळणीसाठी जे आहे, पाळणे आहे, असे विविध प्रकारचे शॉप्स लागतात. आणि इथे भरपूर म्हणजे घाटमाथ्यावरून म्हणा, कोकण पट्ट्यातून म्हणा, असे विविध लोक इथे येतात आणि या जत्रेचा आनंद घेतात.
बरं, एकूण किती दिवस चालते ही यात्रा?
ही यात्रा जी चालते ही 15 दिवस यात्रा चालते. म्हणजे दिवाळीनंतर जी एकादशी येते कार्तिक एकादशी, त्या एकादशीला ही यात्रेची सुरुवात होते आणि ज्या 15 दिवसांची जी एकादशी येते त्या दिवशी ती यात्रा संपन्न होते.
साधारण कोणत्या दिवशी समाप्ती आहे तुमच्या या साजगावच्या बोंबल्या बाजाराची?
ही जी यात्रेची समाप्ती आहे येत्या रविवारी, म्हणजे आता येणारा जो आता 5 दिवस राहिले, 7 दिवस, या रविवारी यात्रा संपन्न होऊन जाईल.
हा. बरं, आता MAVAL 24 तासचे जे फॉलोअर्स आहेत त्यांच्यापर्यंत ही बातमी पोहोचल्यानंतर काही फॉलोअर्स उशिरा येतील, मग 15 दिवसानंतर 1-2 दिवस दुकाने इथं राहतात का 15व्या दिवशी दुकानं बंद होतात?
ॲक्च्युली कसं आहे, आता पावसामुळं ही यात्रा 1-2 दिवस लेट चालू झाली. ॲक्च्युली यात्रा ही जी आहे ही शनिवारी संपणार आहे, पण येणारा रविवार आहे त्यामुळं भाविकांसाठी एक दिवस आपण वाढीव म्हणून जे ज्यांना कोणाला भेटलेली नाही वस्तू त्यांनी पण त्या एक दिवस रविवारी आपण यात्रा चालू ठेवलेली आहे आणि मग सोमवारी सगळे लोक घरी जातील.
बरं, इथल्या जे काही सुक्या माशाचा भाव जो आहे हा होलसेलचा असतो, तर एकंदरीत यामध्ये खारवलेले मासे असतात, त्यानंतर सुके मासे असतात, ह्यांचे होलसेलचे दर काय आहेत इथले?
आता कसं आहे सर, क्वालिटीनुसार रेट वेगवेगळे आहेत. जसं आपण म्हटलं की आता खारी मच्छी आहे, बागडे आहेत, 10 रुपयाचे 5 देतात. पहिले आम्ही 10 रुपये डझन विकत होतो. आत्ताचा जो महागाईच्या हिशोबाने 10 रुपयाचे 5 किंवा 10 रुपयाचे 6 आपण बागडे देतो. नंतर म्हणजे जे खारी मच्छी आहे ते खारी मच्छी आपण 100 रुपये पाव आहे, म्हणजे स्वस्त्यात स्वस्तात. आणि जर ओरिजिनल सुरमईमध्ये 800 ते 1000 रुपये किलोच्या दरम्यान आहे. पापलेट भेटतो 800 ते 1000 रुपये किलोच्या दरम्यान. नंतर मग सुकी मच्छी जी आहे, बोंबील आहे, सुकट आहे. सुकट 200 रुपयापासून 500 रुपयापर्यंत किलो आहे. बोंबील जो आहे तुमचा 400 पासून 600 रुपये किलोपर्यंत आहे. नंतर मग बाकी जे आंबाडी आहे म्हणा, वाकटी आहे, यांचं तर 600 रुपयाच्या दरम्यान ज्या सगळ्या वस्तू आहेत त्या भेटतात. पुन्हा सोडे जे आहेत, हे सोडे हे 1000 रुपयापासून 2000पर्यंत आहेत. म्हणजे त्याच्यापाठी हे आहेत. आता हे सोडे तुमच्या समोर आहेत, हे 3 प्रकारचे सोडे इथे आहेत. हे 3 प्रकारचे सोडे तुमच्या समोर लावलेले आहेत. हे सोडे हे आहेत खारवलेले बागडे.
लय वाकडं करून.
नंतर
तर हा आता ग्राहकांचा कसा प्रतिसाद आहे?
ग्राहकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, कारण ही जी यात्रा आहे बोंबल्या विठोबाची म्हणून यात्रा प्रसिद्ध आहे आणि ही खास करून सुकी मच्छीसाठी जास्त फेमस आहे. आणि पूर्वी बैल बाजार होता, आता थोडं कमी प्रमाण झालेलं आहे बैल बाजारांचं, कारण महागाई म्हणा किंवा लोकांचा ट्रेंड म्हणा, तर थोडंसं बैल बाजार कमी आहे. पण मच्छी मार्केट जो गेला, म्हणजे आता माझा वय वर्ष 40 आहे, तर 40 वर्षापासून मी ही यात्रा मी पाहतोय. आता ही यात्रा माझ्या वडिलांपासून म्हणजे 60 वर्षापूर्वी ही परंपरा आहे. ह्याच्या अगोदर ही यात्रा कधी चालू झाली ते आता मला माहिती नाही, पण माझ्या आजीपासून ही चालू आहे एवढं मला माहिती आहे.
तर या ठिकाणी अनेक मोठ्या प्रमाणात जे आहेत ग्राहक, जे खवय्ये आहेत. आता हा कोणता मासा आहे, काय काय सांगायचं याला? ही पूर्ण मिठामध्ये आहे, मग हे खारवलेली म्हणायचे का?
हो, खारवलेली सुरमई ही 800 रुपये किलो जाते.
कशी किलो ही? तर अशा पद्धतीनं सुके मच्छी जी आहे तर प्रत्येक ठिकाणी बाजार आहे आणि या ठिकाणी ग्राहकांची जी खरेदीसाठी जी गर्दी झालेली आहे. साजगावचा बाजार म्हणलं की पुणे, रायगड परिसरात, कोकण या भागातले सर्व ग्राहक खरेदीसाठी येत असतात. तर मोठ्या प्रमाणात शेकडोच्या संख्येने ही दुकाने थाटलेली आहेत आणि दुकानामध्ये ग्राहक येऊन खरेदी करत असतात. काय सांगाल या बाजाराबद्दल? काय किती वर्षापासून येत आहे आणि काय सांगाल बाजाराबद्दल?
मी गेली 17 वर्षापासून इथे येतो साजगावच्या यात्रेत. माशीचा व्यवसाय. आम्ही पेणवरून आलेलो आहोत आणि तुकोबा महाराजांनी जे इथे बाजार चालू केले आहे त्यामुळे आम्हाला कोल्यांना इथे रोजगार भेटलेला आहे 15 दिवसासाठी. रायगड जिल्ह्यातून भरपूर मच्छीमार पेण तालुक्यातील, उरण तालुक्यातील, अलिबाग तालुक्यातील मच्छीमार इथे व्यवसाय करतात 15 दिवस आणि आम्हाला मग बरं वाटतं इथे व्यवसाय करण्याला.
काय म्हणजे आता रेट जे आहेत, होलसेल बाजार म्हणलं जातो, तर हे बाकी तुमच्याकडे असणारे जे बांगडे आहेत, सुरमाई आहेत, वाकट आहेत, ह्यांचे काय भाव काय आहेत सध्या?
सध्या गेल्या आपण 10 दिवस जो वादळ झाला त्यामुळे कोळ्यांचं भरपूर नुकसान झालं. त्यामुळे आमची जी मच्छीमारी बंद होती, त्यामुळे मासेमारीवर खूप मोठा परिणाम झालेला आहे. त्यामुळे मच्छीमारीचे भाव गगनात भिडलेले आहेत. जे लोकांना 200 रुपये किलोनी सुकट भेटायची तिथे आता 400 रुपये आहे. वाकटी जिथे 200 भेटायची तिथे 400 रुपये झाले. कारण जो सरकार शेतकऱ्यांना जशी मदत करतो तशी कोळ्यांना कोणतीच मदत करत नाही. त्यामुळे कोळ्यांवर दुष्परिणाम झालेला आहे आणि त्याचा परिणाम मासेमारीवर झालेला आहे. म्हणून यावेळी मासेमारी मच्छी महाग झालेली आहे.
तर असे हे जे दुकानदार आहेत त्यामध्ये या ठिकाणी बरेचसे दुकानदार आहेत आणि पावसामुळं मोठ्या प्रमाणात कोळी बांधवांना फटका बसलेला आहे आणि त्यामुळं मच्छी जी आहे ही महाग झालेली आहे. तरी जे ग्राहक आहेत, ग्राहक हे महाग जरी झाली असेल मच्छी तर खरेदी करण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहेत. हा जो बाजार आहे हा बाजार महाराष्ट्रामध्ये एक आकर्षण ठरलेला असतो. हा रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यामधून जे खोपोलीच्या जवळ जे साजगाव आहे, साजगावचा हा बाजार आहे. प्रत्येक दुकानावर जे या ठिकाणी खारवलेले मासे मोठ्या प्रमाणात आहेत. काय सांगाल माशाबद्दल? काय नाव तुमचं? हा, काय नाव तुमचं?
ममता कोली.
बर, काय माशाबद्दल म्हणजे हे खारवलेले मासे आहेत, कशी भाजी करायची असते यांची?
हे भाजायचे आहेत, तव्यावर थोडंसं तेल टाकून भाजायचं.
तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दुकानं आहेत आणि ग्राहकांची पण मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. आणि ही जी साजगावची यात्रा जी आहे या यात्रेमध्ये एका बाजूला खेळणी आहे. पूर्वी बैल बाजार प्रसिद्ध होता, पण यांत्रिकीकरणामुळे बैल बाजार हा आता कमी प्रमाणात आहे. पण सर्वात जास्त इथला जो आहे हे सुके मासे आणि बोंबील मासे यामध्ये जे काही सर्वाधिक 15 दिवसाची ही यात्रा असते. पावसाचा कोळी बांधवांना फटका बसलेला आहे, त्यामुळं मच्छी पण महाग झाल्याचं कोळी बांधवाकडनं सांगण्यात येत आहे. जर त्यांना जागेवरच महाग मासे भेटत असतील तर ग्राहकांना विकायचे कसे, हाही प्रश्न त्यांच्या समोर आहे. तर हा साजगावचा सुके मच्छी, सुके मासे.
हो, कसे आहे सुकट, काय सांगाल? बर, किती वर्षापासून तुम्ही दुकान लावताय? काय कोणकोणते मासे आहेत तुमच्याकडे?
आमची सासूबाई आहे.
थांब ना. काय कोणते मासे खरेदी केले?
मासे बघतोय फक्त आम्ही, खरेदी केलेली नाहीयेत.
हा, कुठून आलात?
पनवेलवरून, कळंबोली.
बर, काय ह्या बाजाराबद्दल किती वर्षापासून तुम्ही खरेदीसाठी येताय?
पहिल्याच वर्षी येतो.
बर, कसा वाटला इथला हा बाजार?
बरं वाटलं, छान वाटलं.
तर हा काय खरेदी केलं, कसा वाटला हा बाजार?
पाका कडक.
पण पावसामुळे कोळी बांधवांना जो काही फटका बसलेला आहे, माशाचे दर जागेवर वाढलेले आहेत, त्यामुळं त्यांना महाग मासे विकावे लागत आज सांगताय.
महाग आहेत, भरपूर महाग आहेत
बरं, तुम्ही कधीपासून येता इथं?
ना, दरवर्षी येतो.
बरं, ह्या वर्षी जास्त भाव वाढला का?
जास्त भाव यंदा.
तर ग्राहकांच्या प्रतिक्रिया आहेत की बाजार जो आहे एकदम कडक आहे. बाजार कडक असण्यासंदर्भाचं ग्राहक म्हणतात की यावेळेस बाजार कडक आहे, काय कारण आहे?
पावसामुळे.
हा,
आता पाऊस एवढा पडतो म्हणून मच्छी पण नाही ना दर्यात, म्हणून मच्छी महाग झाली.
बरं, तुम्ही कधीपासनं इथं हे बाजार लावता?
रविवारपासून.
रविवारपासून. किती वर्षापासून येता?
आम्ही या दुसरा वर्ष.
तर असे अनेक जण या ठिकाणी आहेत आणि मच्छी घेण्यासाठी येत आहेत. तर हा जो साजगावचा बाजार आहे, या बाजाराच्या बाबतीमध्ये जर आपण पाहिलं तर महाराष्ट्रातून सुके मासे खरेदी करण्यासाठी साजगावच्या बाजारात येत असतात. काय नाव तुमचं, काय सांगाल, कोणकोणती मासे आहेत तुमच्याकडे?
माझं नाव राकेश मारुती साकोसकर, पेन कोळीवाडा.
हा हा,
आमच्याकडे सुकट, जवला, मांदेली, ढोमी, वाकती, बोंबील, सोडे, सुरमय, पापलेट सर्व आहे.
बर, आता सध्या रेट जास्त वाढल्याचं ग्राहक बोललं जात आहे, काय कारण आहे?
कारण म्हणजे पाऊस, आता मध्ये पाऊस आला, वारा वादळ, बोटी मोठी नव्हत्या बोट जात, त्याच्यामुळे मच्छी सुकवण्याला चान्सच नाही पाण्यामुळे, म्हणून तो भाव वाढलेला.
तर ग्राहकांची गर्दी आहे आणि या ठिकाणी जय हा
मैं आई हूँ खंबोली का बाजार मांगने।
हा, साजगावच्या बाजाराच्या बाबतीत काय सांगाल? काय नाव तुमचं? नाव काय? हा, तर बाजाराच्या बाबतीमध्ये आम्ही या ठिकाणी, नाव काय? हा, नाव काय?
कमलाबाई.
हा, बर, काय बाजाराबद्दल काय सांगाल?
2 मिनिटं सर, बाहेर निघा. आम्हाला अलाउड नाही ना असं बोलायचं.
नाही, पण बाजाराबद्दल काय सांगणार?
चांगलं होऊ दे सगळ्यांचा.
बर. तर कमलाबाईंनी या बाजाराला भेट दिलेली आहे. तर अनेक जण या बाजाराचं आकर्षण असतं. आम्ही मावळ तालुक्यामधनं या ठिकाणी येऊन या बाजार
मला नाही बोलायचं.
तर अशा पद्धतीनं हा जो साजगावचा बाजार आहे, हॉटेल शिवराजचे मालक अतुल वायकर यांनी या बाजाराला भेट दिलेली आहे. तर प्रत्येकजण या ठिकाणी खरेदी करण्यासाठी आलेले आहे. आता सायंकाळची वेळ आहे. तर मोठ्या प्रमाणात सुक्या मासेचे दुकानं थाटलेले आहेत आणि पाऊस जास्त झाल्यामुळे कोळी बांधवांना त्याचा फटका बसलेला आहे आणि माशाचे भाव या ठिकाणी वाढलेले आहेत. काय मावशी, काय खरेदी केलं?
काय नाही.
काहीच नाही.
काय नाही केलं बाबा.
काय झालं, नाराज झाला?
सुकट बोंबील, सुकट बोंबील, सुकट बोंबील.
बर बर. साजगावचा बाजार हा प्रसिद्ध असतो.
हा, प्रसिद्ध आहे. एक वर्षात मी एकदाच.
वर्षामधनं एकदाच या ठिकाणी बाजार भरत असतो आणि ग्राहक हे एकदाच 2-3 महिन्याची मासे घेऊन जातात आणि ती सुकलेली मासे असतात, त्यामुळे ती बरेच दिवस घरी ठेवू शकतो आपण. म्हणून त्यामुळं सर्व खरेदीसाठी या ठिकाणी ग्राहक मोठ्या प्रमाणात उपस्थित झालेले आहेत. तर या ठिकाणी हॉटेल शिवराजचे मालक अतुल वायकर उपस्थित आहेत. तर सर्व ग्राहक या ठिकाणी खरेदीसाठी आलेले आहेत.
आणि भाऊ काय तर.
हा, तर या ठिकाणी हॉटेल शिवराजचे मालक अतुलजी वायकर आहेत. काय सांगाल अतुल दादा, तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी खरेदीसाठी येत आहेत, साजगावच्या बाजाराबद्दल काय सांगाल?
तर गेले मी 10 वर्ष आले सासगावच्या बाजारात येतोय. आता या मावशी बरोबर आमची गेले 10 ते 12 वर्षाला ओळख आहे की जेणेकरून त्यांचं खोपोली मार्केटमध्ये ओल्या माशाचं दुकान आहे की त्या सुरमई, पॉपलेट, कोळंबी, मांदिली असेल, पिवळी वांब असेल, या असे खोपोली मार्केटमध्ये ताईंचं एक नंबरचं दुकान आहे. त्यामुळे आमची ओळख झाली. तेव्हापासून आम्ही सासगावच्या बाजारात आलं की पहिलं ताईंच्या इथनंच माल घेतो.
बर, काय ह्या बाजाराचं काय विशेष आहे? बैल बाजार आहे, खेळणी मोठ्या प्रमाणात आहेत, पण सर्वाधिक आकर्षण आहे ते सुकी मासे आणि बोंबील याचा आहे, याबद्दल काय सांगाल?
आता सुके मासे आणि बोंबिली म्हणजे जेणेकरून वर्षातून एकदाच बाजार भरतो. हा 15 दिवस बाजार असतो. आता कार्तिक एकादशीला बाजार उठल की जेणेकरून समुद्र किनारा रायगड जिल्हा असेल, अलिबाग असेल, नागाव बीच असेल, रत्नागिरी, सिंधुदुर्गचा सेंटर भाग पडतो. की आता या वर्षी काय आहे, आता 8ही महिने झाले जवळजवळ वर्ष ते 12 महिने पैकी आपण 12 महिने जरी म्हणलं पाऊस काळ आहे तरी चालेल की त्यामुळं मार्केटला आता मागल्या वर्षीपेक्षा रेट डबल आलाय. तर मागच्या वर्षी कोळंबी होती 1600 रुपये किलो, आता मावशी म्हणतात 2600 रुपये किलो झाली. म्हणजे विचारलं कारण का, मग ती आता वाळवणं झालं, वाळवायची प्रक्रिया, सुकटीचे रेट डबल झाले, बोंबलाचे रेट जरा 900 रुपये किलो झालेत. मग खाणाऱ्यांनी पण कसे खायचे, पण त्यांचा पण विचार केला पाहिजे की ते वाळवणं बिळवणं, त्यांची निगा राखणे, वर्षभर सांभाळणे आणि तिथून पुढे फक्त 15 दिवसाचं मार्केट भेटतं की जेणेकरून हा वर्षातला सगळ्यात मोठा बाजार असतो.
तुम्ही किती वर्षापासून या बाजारात येत आहे आणि गेल्या वर्षीपेक्षा या वर्षी भाव वाढलेले आहेत, त्याबद्दल काय सांगा?
कारण का पाऊस पडला ना, त्याच्यामुळं ऊन पडलं नाही काय नाही, मग त्याच्यामुळे सुकी मच्छी महाग झाली. वाळवणीच नाही भेटत, पाऊस होता ना, वादळ झाला, मग बोटी बंद होत्या, त्याच्यामुळे मच्छीचं प्रमाण कमी आला. मी इथे किती वर्ष, किती तर मी 10 वर्षापासून इथे जत्रेला येतो मच्छी विकायला.
बर,
ते आज मला 50 वर्ष झाले.
या ठिकाणी
लग्नाच्या आधीपासून मी इथं धंदा करतो, पण हे आता आमचं सासरच आहे, माहेरचं पण आहे.
बर, कोणकोणते मासे आहेत तुमच्याकडे?
आमच्याकडे सुरमईचा खार आहे, पापलेटचा खार आहे, रावसचा आहे, घोलीचा आहे, परत सुकट आहे, बोंबील आहे, आंबाडी आहे, सोडे आहेत, वाकटी आहे, मांदेली आहेत, सर्व प्रकारची मच्छी असते.
बर, कोणत्या दिवशी सुरुवात केली आणि बाजार कधी बंद राहणार, इथला संपणार आहे?
पहिल्या एकादशीला 2 तारखेला चालू झाला, आता 16 तारखेला बंद होणार. पण यावर्षी आता सांगू शकत नाही, 2 दिवस वाढतील पण.
बर, तर प्रसिद्ध बैलगाडा मालक या ठिकाणी संतोष पापडे, काय सांगाल नेमकं?
आलोय आम्ही दर्शनाला म्हणून आलोय आणि आमच्या बरोबर काही मित्रमंडळी आहेत, त्यांना खरेदी पण करायची होती, त्यांच्याबरोबर आलोय त्यांच्याबरोबर.
साजगाव म्हणजे रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यातील साजगाव म्हणलं की इथं बोंबल्या विठ्ठल ही यात्रा असते आणि या निमित्त जे काही कोकण भागामधले असणारे कोळी बांधव आहेत आणि महाराष्ट्रातील जे मासे खाणारे खास करून जे खवय्ये आहेत हे यात्रेला येतात. आणि बरं, हे मासे मोठ्या प्रमाणात खरेदी करून नेतात कारण हे जास्त दिवस खाता येतात म्हणून, त्याबद्दल काय सांगाल?
कारण का ते खराब होत नाही, वर्षभर खातात, कारण सगळे प्रकारचे मासे भेटतात इथे या जत्रेमध्ये. असे रोज स्टॉलमध्ये असतात पण एवढे प्रकार नसतात. इथे सुरमईचा खारा भेटते, कारण तुमच्याकडचे घाटावरचे लोक आहेत ना, भरपूर नेतात, म्हणजे वर्षभर टिकेल असे मच्छी घेऊन जातात. सुरमईचा मासा, मोठा पापलेटचा खारा असते, होळीचा खारा असते, कारण काय योग्य दरात असते आणि चांगले प्रकार भेटतात त्याच्यामुळे.
तर 16 तारखेपर्यंत ही यात्रा राहणार आहे, आणखी 2 दिवस वाढू शकते.
हा, पुढच्या एकादशीला पण वाढू शकते पण.
तर पुढच्या एकादशीपर्यंत ही यात्रा राहणार आहे, पण पावसाचा फटका बसल्यामुळं ही यात्रा 2 दिवसांनी आणखी 2 दिवस वाढवण्यात येईल असं जे मच्छी विक्री करणारे जे कोळी बांधव आहेत त्यांच्याकडनं सांगण्यात येत आहे. त्यामुळं मासे खाणं हे आरोग्यासाठी चांगलंच असतं, कारण ह्याच्यामधनं ओमेगा 3 भेटत असतं आणि ह्या माशामध्ये प्रोटीन पण जास्त प्रमाणात असतं. त्यामुळे जे मासे खाणारे जे आहेत ते या ठिकाणी आवर्जून सर्वाधिक मासे खरेदी करण्यासाठी येत आहेत. तर बरेचसे ग्राहक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि या ठिकाणी बरेचसे ग्राहक आहेत. तर
समजतच नाही काय आहे त्याच्यातलं.
मावळ तालुक्याचं युवा नेतृत्व रमेश भुरुक आहेत. काय सांगाल की मासे खरेदी करायला तुम्ही आलेले आहेत?
आमचे मित्र अतुल शेट वायकर, हॉटेल व्यावसायिक, त्यांच्यासोबत आम्ही या ठिकाणी हे यात्राचे कशा प्रकारे भरते, याचं काय स्वरूप असतं, इथले रेट्स माहिती पडतात, इथले खाऱ्यामध्ये बोंबील वगैरे कसे त्यांचे रेट, सोड्याचे रेट, हे आज ऐकून आम्ही थक्क झालो. 2500 रुपये किलो सोडा, अशा प्रकारचे रेट. माझ्यापेक्षा अतुल शेटला जास्त माहिती आहे याच्यातलं, मला काय एवढं माहिती नाही.
तर हे जे बाजार आहे हा एकदम ग्राहक आहेत, ग्राहक खरेदीसाठी आलेले आहेत.
500 रुपये किलो घ्या.
काय खरेदी केलं, काय नाव तुमचं?
सांगा सोडे सुकट सांगा,
रंजना जाधव.
हा, काय खरेदी केलं?
कोलंबी सुकट, दांडे सुकट, बोंबील, वाकट्या, सोडे.
बर, काय नाव तुमचं, काय खरेदी केलं?
हेच खरेदी केलंय, माझी मम्मी आहे ना.
काय हे?
सुकट.
आंबाडी, बोंबील, सोडे सांगा.
बर, तर बरेचशा महिला जे आहेत की नॉनव्हेजच्या बाबतीमध्ये म्हणलं की त्यांना खाण्याचे शौकीन असतात.